गेल्या चार दिवसांपासून पावसाची संततधार सुरू असल्याने पंचगंगा नदी पुन्हा पात्राबाहेर पडली आहे. त्यामुळे नदीकाठावरील गवती कुरणे पाण्याखाली गेल्यानं ओल्या चाराचा प्रश्न गंभीर बनत चाललाय. या दरम्यान संततधार पाऊस आणि धरणातील पावसाचा विसर्ग यामुळे कुरुंदवाड-शिरढोण पुलावर मंगळवारी सायंकाळी पाणी आलं आहे. या पाण्यातूनच वाहतूक सुरू असून पाण्याची पातळी वाढल्यास या मार्गावरील वाहतूक बंद होऊ शकते. जुलै अखेरीस सुरू झालेला पाऊस ऑगस्ट मध्यापर्यंत सुरू राहिल्याने पुराचं संकट निर्माण झालं होतं. आठ दिवसांपूर्वी पावसानं उंचत घेतल्यानं शेतकरी शेतीच्या कामात व्यस्त झाला होता. पुराने बुडालेले पीक काढून नव्यानं पीक करण्याच्या तयारीत असताना गेल्या चार दिवसांपासून पुन्हा संततधार सुरू झाली आहे. धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यानं पंचगंगा नदी पुन्हा एकदा पात्राबाहेर पडली आहे. त्यामुळे गवती क्षेत्राबरोबरच नव्याने पेरणी, ऊसाची केलेली लागण पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. Live Marathiसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.